मी तुमचा फार मोठा फॅन आहे. तुमचं काम प्रचंड मला आवडतं. हंड्रेड म्हणजे आज सेंचुरी मारली त्याबद्दल अं, खूप खूप अभिनंदन. अं, प्रसादजी, शंभर म्हणजे आता तीन झाले, वर्षाला तीन झाले, तुमचे बहुतेक वर्षाला दहा आहेत. हा, पण अं, खरंच हंड्रेड म्हणजे आज सेंचुरी मारली त्याबद्दल अं, खूप खूप अभिनंदन. अं, तुमचं नाव, तुमचं काम अं, हे संपूर्ण महाराष्ट्र ला माहितीच आहे, पण मी तुमचा फार मोठा फॅन आहे. तुमचं काम प्रचंड मला आवडतं. अं, लेखक, डिरेक्टर, ऍक्टर म्हणून तुम्ही उत्कृष्ट आहातच आणि ते सगळं ह्या वडापाव या चित्रपटात दिसतं. अं, आणि कसं आहे की अं, पहिल्यांदा चित्रपट पाहताना अं, किंवा ट्रेलर पाहताना माझ्या तोंडाला पाणी आलं. म्हणजे असं वाटलं की आता कुठे वडापाव मिळतोय आणि कीर्ती आणि दादर स्टेशन इथले वडापाव एवढे खाल्ले, अं, आता असं वाटतं की दादरला जाऊ का कीर्तीला जाऊ. बहुतेक आज दोन्हीकडे जाऊन मी खाणार आहे वडापाव. पण खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. You guys are extraordinary. मी तुमच्यावर काम केलंय रेड टू मध्ये आणि अं, फार छान वाटतं जेव्हा marathi चित्रपटाचं प्रोडक्शन, बऱ्याच वेळा आपण म्हणतो की बाबा हे सत्य आहेच की marathi चित्रपटासाठी बजेट जास्त नसतात आपल्याकडे, आपल्याकडे काटकसर करून काम करावं लागतं. अम, हिंदीमध्ये काय की थोडं आपल्याला अ, सुविधा जास्त असतात, पण मराठीमध्ये सुविधा नसताना सुद्धा अम, एवढ्या चांगल्या प्रोडक्शन व्हॅल्यू तुम्हाला देता आलं आणि अम, त्यात सगळ्यांचा वाटा असतो, right from directors vision, producers, actors. मला माहिती आहे अ, म्हणजे किती किती तास तुम्हाला काम करावं लागत असेल आणि ओव्हरसीज मध्ये जेव्हा आपण शूट करतो तेव्हा परमिशन्स नसतात कधी कधी, कधी कधी गुरिल्ला शूटिंग करावं लागते. अम, आणि ह्या सगळ्या अडचणीमध्ये तुमची जी अडचण झाली असेल ती चित्रपटात दिसत नाहीये. आणि अम, खूप खूप शुभेच्छा. मला वाटतं की marathi चित्रपट आता अम, या चित्रपटांना थिएटरमध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय आणि शुभेच्छा आहेत की तुमचा चित्रपट सुद्धा सुपरहिट नव्हे तर ब्लॉकबस्टर ठरावा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.